झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि खऱ्या अर्थाने माणुसकीला काळीमा फासणारी आहे आता कसपटे परिवारांना भेटल्यानंतर त्यांनी त्यांच्या भावनाही व्यक्त केल्या आहेत की के त्यांच्या मुलीचं छळ होत होता आणि मारहाण होणं पैशाची मागणी करणं या सगळ्या गोष्टी ज्या होत होत्या सातत्याने खरं म्हणजे आताच्या काळामध्ये लोकांची मानसिकता खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने आता अशा परिस्थितीमध्ये एक सून म्हणजे आपल्या मुलीप्रमाणेच असते खरं म्हणजे प्रत्येकाला वाटतं की आपली मुलगी ज्या घरात जाईल तिकडे मुलीप्रमाणे तिला नांदवलं पाहिजे तिला वागवलं पाहिजे जसं आपण म्हणतो लाडकी बहीण लाडकी मुलगी तशी एक लाडकी सून म्हणून देखील लोकांची मानसिकता या ठिकाणी बदलण्याचा आज आज खऱ्या अर्थाने एक मानसिकतेमध्ये बदल झाला पाहिजे अशा प्रकारची परिस्थिती या घटनेने लोकांच्या समोर या ठिकाणी आणलेली आहे आणि अतिशय दुर्दैवी म्हणजे जे काही फोटोज दाखवले त्याच्यामध्ये मारहाण झालेले फोटोही पाहिले आणि आई वडिलांची तिच्या तिच्या नातेवाईकांची सगळ्यांची ती काय मानसिकता आहे पूर्ण त्यांची मानसिकता पूर्ण खालावलेली आहे आणि अतिशय म्हणजे जी मारहाण आताच्या म्हणजे समाजामध्ये आज एवढा समाज आपला प्रगत झालेला आहे आणि महाराष्ट्र देखील पुरोगामी प्रगत राज्य आहे अशा परिस्थितीत अशा आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे घटना घडणं म्हणजे खऱ्या अर्थाने एक दुर्दैवी घटना आहे परंतु एक विश्वास विश्वासदेखील करू शकत नाही आपण अशा प्रकारची अमानवीय घटना घडलेली आहे यामध्ये मला सगळ्या बाबी त्यांनी सांगितलं त्यांच्या भावनाही व्यक्त केल्या आणि त्यांना असं वाटतं की आमची मुलगी एक नऊ महिन्याचं बाळ समोर असताना अशा प्रकारची आत्महत्या करू शकत नाही आणि त्यामुळे पोलीस तपास करतायत पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे मुख्यमंत्री महोदयांनी देखील या यावर पोलिसांना आदेश दिलेत एस आय टी नेमलेली आहे आणि त्याचबरोबर यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी त्यांची मागणी माफक मागणी आहे आणि सरकार म्हणून शासन म्हणून यामध्ये जे काही जे दोष दोषी असतील आणि या घटनेला जे जबाबदार असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल कठोर कारवाई केली केली जाईल कुणालाही या आणि यामध्ये कोणीही पाठीशी घालण्याचा किंबहुना कोणी कोणाला मदत करण्याचा प्रयत्नही करू नये शेवटी यांची कसपटे परिवाराची मुलगी म्हणजे <coughs> आपल्या परिवाराची मुलगी असं समजूनच या घटनेकडे गांभीर्याने आम्ही लोक पाहतोय त्यामुळे यामध्ये कुठलंही काही कुणालाही पाठीशी घालण्याचं काम होणार नाही आणि जी कसपटे कुटुंबाचे परिवाराची जी काही भावना आहे ती भावना लक्षात घेऊन राज्य सरकार दोषींवर कडक कारवाई करेल सर एकंदर बघितलं तर <laughs> अशा घटनांमध्ये राजकारण <laughs> नव्हतं परंतु गटाच्या ज्या महिला मंडळ आहेत पदाधिकारी आहेत त्यांनी आज करी यांच्या राजीनाम्याची मागणी केली महिला आयोगावर टीका होत होती आहे महिला आयोगाच्या सदस्यांची जी पदरित आहेत ती अजून रिकामी आहे यामध्ये मला वाटतं आता अशा घटनेमध्ये कोणी राजकारण शांता नये आणि राजकीय घटना किंवा राजकीय दृष्टिकोनातून पाहूच नये ही एक सामाजिक आणि मानसिक जी काही परिस्थिती या ठिकाणी लोकांची आपण बघतोय ही परिस्थिती बदलण्याची आवश्यकता आहे मानसिकता बदलण्याची आवश्यकता आहे आणि अशा प्रकारच्या दुर्दैवी घटनांची पुनरावृत्ती होऊ नये अशा प्रकारची कारवाई देखील अपेक्षित आहे या कसपटे परिवाराला आणि त्यामुळे एक फोकस शासनाचा असेल की बिलकुल जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करणे बाकी राजकारण करायला तर खूप वेगवेगळ्या परिस्थिती वेगवेगळे संधी असते परंतु या ठिकाणी कोणी राजकारण करू नये अशी माझी भावना आहे एकंदरीतच ज्या पद्धतीने पोलिसांनी दिरंगाई केली किंवा पहिल्यांदा जेवढं सिरियस घ्यायला पाहिजे तेवढं सिरियस घेतलं नाही असाही एक आक्षेप त्याबाबत काही सरकार नाही या याबाबतीमध्ये थेट मुख्यमंत्री महोदय स्वतः यावर सगळं लक्ष ठेवून आहेत आणि आम्ही देखील बिलकुल यामध्ये जी भावना या परिवाराची आहे कसपटे परिवाराची ती भावना जी आहे आणि ते ज्यांना ते जे काय वाटतं त्या पद्धतीने देखील तो तपास केला जाईल आणि उच्चस्तरीय चौकशी या ठिकाणी होती आहे यामध्ये कुठंही त्रुटी राहणार नाही

आणि त्यामुळे कुठेही कोणी असेल कितीही मोठा अधिकारी असेल किती कोणी मोठा राजने लो राजकीय नेता असेल लोकप्रतिनिधी असेल यामध्ये कुठेही कुणीही कुणाला आरोपीला मदत करत असेल तर त्याची सगळ्यांची चौकशी होईल आणि जे स्पष्टपणे या ठिकाणी जे दोषी असतील त्यांना कुठेही पाठीशी कुणी घालण्याचा विषय येत नाही कारण घटनाच अशी आहे की एका परिवारातली एक मुलगी गेलेली आहे आणि

ससुराल बेचते हैं शादी होती है उसके बाद वो सुख चैन से रहना चाहिए अपेक्षा होती है और जैसे मैंने कहा अभी मराठी में लाडली बहना लाडली बेटी वैसे लाडली बहू भी होनी चाहिए ऐसी हर एक माँ बाप की एक इच्छा होती है अपेक्षा होती है और ऐसे इस दुर्भाग्यपूर्ण घटना में बहुत लोगों की आंखें खोल दिए और इसमें ऐसी घुटना घटना दोबारा ना हो ऐसी कड़ी कार्रवाई करने की अपेक्षा कस्पटे परिवार की है राज्य सरकार भी पूरी तरह उनसे सहमत है माननीय मुख्यमंत्री जी खुद इस केस को मंत्री होने के नाते खुद मॉनिटर कर रहे हैं खुद उन्होंने कई आदेश दिए एस स्थापित की गई है इसकी उच्च स्तरीय इंक्वायरी चालू है इसमें कोई भी हो उसको बख्शा नहीं जाएगा ये सच का सच जो है सच्चाई जो है वो सामने आ जाएगी और जो दोषी है उन पर कड़ी कार्रवाई हो जाएगी वो कर नहीं जो भी जो भी इसके इसमें दोषी पाया जाएगा उस पर कड़ी कार्रवाई हो जाएगी ठीक है